खोक्याला बेड्या ठोका या मागणीसाठी शिरूर कासारमध्ये सर्व नागरिकांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आज रविवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता मोठ्या संख्येने नागरिक या मोर्चात सामील झाले होते. सतीश भोसले उर्फ खोक्या याला तात्काळ बेड्या ठोका अशी देखील मागणी करण्यासाठी नागरिक आक्रमक झाले होते.
माऊली, किती तुम्ही बोलणार आहे? थोडक्यात सांगा. आम्हाला नाही बोललं तरी चालणार.
आम्हाला नाही दिलं तर हे स्थानिकाचं बघा तुमचं.
स्थानिक बघा, स्थानिक.
सर्वांनी आता आपल्याला आहे ना कसं बसायचं काय, तिकडं पलीकडे बसणार आहेत का? सगळ्यांनी आजूबाजूला पुढे थांबायचं नाही बरं का. सगळ्यांनी इकडे चार तिकडे चार अशा पद्धतीने पुढे थांबायचं नाही.
समोर ये म्हणा, बाकी सगळ्या लोकांनी तुम्हाला बाजूला बसा. गाडी ह्या बाजूला लावा, रिक्षा ना. बसून घ्या. सगळ्या खाली बसा, सगळ्या खाली बसा, खाली बसून घ्या, खाली. अरे पीआयचं करायचं काय? पीआयचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. पीआय धोरकटचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. पीआय धोरकटचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. खोक्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. खोक्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. पोलिसांचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
रिक्षा थोडा पुढे घ्या पलीकडे.
करणारा पीआय ढोकरेंचा.
अशा पद्धतीने
नियोजन नाही.
काय नियोजन?
खाली बसून घ्या, बसा खाली. अरे पोरं, अरे खाली बसा ना, म्हणजे सगळ्याला बस खाली बसा ना पोरं.
पाय मारू पाहिजे, पाय ढाकला.
कोण आहे रे?
बडे भाऊ, जाऊ मला
नाही लागत तुम्ही हा, बस तिथे. बस बरं तुम्ही माईक
आपलं बसून घ्यायचं, पेशंट दिसलं पाहिजे.
बसून घ्या आता, जागा आहे तिथं बसून घ्या. त्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी.
अशा प्रकारे खोक्याला बेड्या ठोका या मागणीसाठी मोठ्या संख्येने नागरिक आक्रमक झाले होते. पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून त्यांनी निवेदन दिले.